नमस्कार, आपण पाहत आहात जागृत News. लोककलाकारांसाठी कविवर्य सखाराम खोत यांचे लिखाण प्रेरणादायी. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे प्रतिपादन. गारगोटी येथे ज्ञानबंधू गाथा पुस्तकाचे उत्साहात प्रकाशन. कविवर्य सखाराम खोत सरवडेकर यांनी परिस्थितीवर मात करीत कला जोपासली. लोककलाकार म्हणून विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या लोकांसाठी कविवर्य सखाराम खोत यांचे लिखाण प्रेरणादायी व कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार महाराष्ट्र राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी काढले. भुदरगड तालुक्यातील गारगोटी येथे कविवर्य शाहीर सखाराम संभाजी खोत बंधुसखा यांच्या ज्ञानबंधू गाथा खंड एक ते सात या पुस्तकांच्या प्रकाशन प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठाचे मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर नंदकुमार मोरे हे होते. कविवर्य सखाराम खोत यांचे लिखाण प्रगल्भ विचारावर आधारित आहे. त्यांनी केलेले लिखाण हे युवा पिढीसाठी प्रेरणादायी आहे. लोककलाकार म्हणून विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या लोकांच्यासाठी एकूण आदर्श म्हणून त्यांच्या लिखाणाकडे पाहिले जाईल, असेही नामदार प्रकाश आबिटकर यांनी सांगितले. अध्यक्षपदावरून बोलताना प्राध्यापक डॉक्टर नंदकुमार मोरे म्हणाले, कविवर्य सखाराम खोत यांच्या पुस्तकावर भविष्यात संशोधन होऊ शकेल. त्यांचे लिखाण समाज प्रबोधनासाठी उपयुक्त ठरेल. कविवर्य खोत यांनी केलेले लेखन डॉक्टरेट मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शोधप्रबंध ठरू शकेल. प्रकाशित झालेले हे सातही खंड साहित्य क्षेत्रातील मापदंड ठरतील, असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाची सुरुवात शाहीर हिंदुराव पाटील आणि सहकारी सोन्याची शिरोली यांच्या शाहिरी कार्यक्रमाने झाली. प्रारंभी लोककलाकार मानधन समितीचे माजी अध्यक्ष सर्जेराव मोरे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. त्यानंतर नामदार प्रकाश आबिटकर, प्राध्यापक डॉक्टर नंदकुमार मोरे व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्राचार्य मिलिंद पांगिरेकर यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. यावेळी जयवंत वायदंडे यांच्यासह कलाकारांनी लोककलाकारांच्या मागणीचे निवेदन पालकमंत्री नामदार आबिटकर यांना दिले. तसेच कवी साताप्पा सुतार यांनी नामदार आबिटकर यांच्यावर लिहिलेल्या कवितेचेही मानपत्र नामदार प्रकाश आबिटकर यांना दिले.
याप्रसंगी पत्रकार संभाजी माने यांना शाहीर सरसेनापती पुरस्कार मिळाल्याबद्दल नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी गारगोटीचे माजी सरपंच भाई आनंदराव आबिटकर, सदाशिव खेगडे, श्री मौनी विद्यापीठाचे शासकीय प्रतिनिधी बाजीराव चव्हाण, गारगोटीचे उपसरपंच प्रशांत भोये, शाहीर सखाराम लोंढे, शाहीर जयवंत रणदिवे, सचिन माळी, सयाजी गायकवाड, तानाजी कुराडे, दत्तात्रय सावंत महाराज, शाहीर पांडुरंग पाटील, शाहीर आनंदा चौगुले, शाहीर शहाजी भोसले यांच्यासह महाराष्ट्रातील शेकडो नामवंत शाहीर व लोककलाकार उपस्थित होते. प्राध्यापक अतुल कुंभार यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. जागृत न्यूजसाठी गारगोटीहून Yogesh Mane.
सेवेला या सगळ्या कलेला वाहून घेणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय बंधू सखा कविवर्य सखारामजी खोत यांचा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. पुस्तक आणि त्या पुस्तकाचा ज्याचा उल्लेख मिलिंद सरांनी केला की एकाच वेळेला एक ते सात अशा पद्धतीचे खंड आपण हे या ठिकाणी करताय. खरं तर बुद्धिमत्ता ही मोठ्या मोठ्या विद्वानांच्याकडे असते असं आपण म्हणत असतो, परंतु बुद्धिमत्ता कुठं असते तर ती तुमच्या आमच्यात लपलेली असते. फक्त त्याला व्यक्त व्हायला संधी मिळाली की मग ती कुठेही कशी आणि उत्स्फूर्तपणाने व्यक्त होते. मला असं वाटतं त्यातलंच एक उदाहरण म्हणजे सन्माननीय सखारामजी खोत आहे. कारण आपण बघितलं इथं आता मोरे सरांशी मी बोलत होतो तर त्यांच्याबरोबर बोलताना एका बाजूला तुमचा विषय होता आणि दुसऱ्या बाजूला आमचे आदरणीय जाधव गुरुजी की ज्यांचं दुसरं पुस्तक कान्होबाचं पुस्तक तुकारामांच्यावरती त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने लिखाण केलं आणि आता कान्होबाच्या पुस्तकाचं मरणोत्तर त्या पुस्तकाचं प्रकाशन आम्हाला करायचं आहे. जाधव गुरुजी सुद्धा आम्हा सगळ्यांना शिकवणारे आमचे राजकीय शिक्षक, परंतु राजकीय शिक्षकातनं सुद्धा उत्तरार्धात तुम्हा लोकांच्या सहवासात आल्याने बघता बघता एवढे चांगले झाले की भविष्य काळामध्ये त्यांची ओळख ही पुढच्या अनेक पिढ्यांसाठी तुकारामांची गाथा लिहिणारे, तुकारामांच्या गाथेचं निपू निरूपण करणारे एक अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीचे साहित्यिक म्हणून होईल. मला असं वाटतं की अशाच पद्धतीचा लोककलाकारांच्यात दडलेला एक शाहीर अशा पद्धतीचीच कविवर्य सखारामजी खोत यांची उल्लेख आणि त्यांची ओळख भविष्यकाळात होईल. या पुस्तक प्रकाशनाच्या निमित्तानं एक चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ आणि चांगल्या पद्धतीची आपल्याच माणसाची ओळख आज आपण सगळेजण करतोय. त्या सगळ्याबद्दल मी कविवर्य बंधू सखा सन्मान्य सखारामजी खोत यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.